तुळजापुरातल्या जी भैयाला मानणाऱ्या माता भगिनी, प्रत्येक जण आपल्या कुटुंबासह ही महारॅली झालेली आहे. तुम्ही पहा, गर्दी प्रचंड तुंब भरलेला आहे.
काय सांगाल, विरोधकाने भैयावर नाराज दिसतोय, नाराजी, त्यांना विकास केला नाही असं बोललं जातं, काय सांगाल?
काय विकास राहिला तुम्ही मला सांगा. जनता म्हणाल ती विकास आहे इथं. पिटू भैया 5000 निवडून आलेत. विरोधकांचा आम्हाला काय विचारू नका. तुम्ही माझा शब्दही रेकॉर्ड करा, हेडलाईन करा, 3 तारखेला पिटू भैया 5000 मतांनी निवडून आलेले आहेत.
काय अजेंडा होता एकंदरीत? तुम्ही कुठल्या माध्यमातून तुम्ही?
जनतेचं काम केलंय. जनता आम्हाला घरात बसू दिली नाही. आम्ही प्रचाराला जाई नाहीत. मी परवा पण यांना बाईट देताना म्हणलं की आम्ही जनतेपाशी प्रचाराला जाई नाहीत, विजयाच्या सत्काराला जनता आम्हाला बोलवून गेली. मी प्रूफ सहित तुम्हाला सगळं दाखवेन.
इतका आत्मविश्वास कसा आहे तुम्हाला? काय नेमकं काय?
ही ह्या जनतेच्या, सर्व तुळजापूरकरांच्या, जी पिटूबाईवर प्रेम करणारे आहेत, ही बघून मन भारावून गेलं. असंच पिटूबाईच्या पाठीशी 2 तारखेला सर्वांनी भरघोस मतांनी पिटूबाईला विजयी करावे, हीच तुळजापूरच्या जनतेकडे मागणी आहे.
अलीकडं जे जनसमूह गोळा झालेला आहे, ही पिटूबाईवर प्रेम करणारी तुळजापुरातली मायबाप जनता आहे आणि या रॅलीतनं विरोधकांना उत्तर मिळालं असेल की भैयावर किती लोक प्रेम करतात आणि या रॅलीतनं पिटूबाईचा विजय हा निश्चित झालेला आहे. विजयाचा गुलाल आम्ही आजच लावून फिरणार आहे. त्याच्यामुळे विरोधकांचं काम आहे नावं ठेवणं आणि जनतेला माहिती आहे आणि जनता पिटूबाईवर प्रेम किती करते या रॅलीच्या समूहातनं तुम्हाला कळेल.
किती जरी टीका केली तर तुळजापूर शहरातल्या प्रत्येक घरात, प्रत्येक माणसाच्या, प्रत्येक माता भगिनीच्या, प्रत्येक युवा पिढीच्या हृदयात पिटूभैयाचं एक स्थान आहे आणि ते स्थान तुम्हाला येणाऱ्या 3 तारखेच्या निकालामध्ये दिसणार आहे. भरभरून मतांनी पिटूभैया विजयी होणार आहेत आणि पिटूभैयाच्या पाठीशी सदैव तुळजापूरची जनता पहिल्यापासून होती, आज पण आहे, काल पण आहे आणि उद्या पण आहे.
जय शिवाजी. माझी सर्व तुळजापूर नगरकीच्या जनतेला एकच विनंती आहे की भरभरून आपल्या येणाऱ्या 2 तारखेला आपल्या माता माऊलींनी पिटूभैयाला मतदान करून आपल्या पिटूभैयाला, पिटूभैया तर असं तर निवडूनच आलेले आहेत, 5000 मतांनी निवडूनच आलेले आहेत, पण तुमच्या एका मदतीची भैयाला गरज आहे. भैयानं अतिशय सगळ्यांच्या घरोघरी जाऊन काम केलेलं आहे, प्रत्येक गल्लीत, प्रत्येक वार्डात जाऊन काम केलेलं आहे. पण तरीही तुमचं काही कारण असेल किंवा काही काम असेल, भैया 100%पणे करेल. फक्त भैयाला एकदा खुर्चीवर बसवा तुम्ही, तर हीच माय माऊलीपाशी विनंती आहे.